शेप्पी शेख आणि अफसर शेख ही भावाभावाची जोडी गाजली.
आजा चल.
भीमा सकाळी साखर कारखाना टाकळी सिकंदरला भव्य दिव्य मैदान घेतलं राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि या शेख घराण्याच्या हातामध्ये संपूर्ण जबाबदारी दिली होती.
दत्ता. दत्ता कुस्ती बघ.
आज निरा भीमा सकाळी साखर कारखाने होती. तसंच मोठं मैदान. अगदी देशाच्या नेतृत्वाला दखल घ्यायला भाग पाडणारं नेतृत्व इंदापूर तालुक्याचा, जगामध्ये भारताची पाठ वाढवणारे नरेंद्रभाई मोदी, जगामध्ये नंबर 1 क्रेजचा माणूस आणि अमितभाई शाह यांच्या जवळचा माणूस म्हणून हर्षवर्धन भाऊ पाटील यांचं नाव आहे.
आशिष वांगडे, आदित्य हो.
बोला पिंटू काका.
शेखला बोलवा.
सोहेल शेख माझ्या गावचा पोरगा आहे, पण येईना. सादिक वस्तादला सांगतोय, 10 वेळा पुकारलं, येईना. ए सोहेल, हो अफसर पैलवान आप्पा आतमध्ये चला, थोडं आतमध्ये चला पुढं.
आदित्य पवार आलाय का? आदित्य पवार.
ए हलगेवाले, हे अफसर शेख, बालारपी शेख यांचे चुलते, ह्यांच्यासाठी टाळ्या करा.
आदित्य पवार आलाय का? सागर, आदित्य पवार आलाय का? कुठे?
संभाजी पवार, हरिचंद्र बिरादर मामा, हिरामन बनकर, लक्ष्मण वडार इथं आखाड्या होत्या. शिवाजी पाचपुते, बापूदादा लोखंडे, रावसाहेब अप्पा मगर एक फळी होऊन गेली महाराष्ट्रात. दादू मामा चौगुले, विजय थांबा, पिंटू काकांनी थांबा सांगितले तुम्हाला, मोठी जोड आहे तुमची, थांबा. ए सोहेल.
ए चल ये इकडे.
सोहेल शेख आतमध्ये या.
सिकंदर मुलानी आतमध्ये या. सिकंदर मुलानी कुठं बसले त्यांनी आतमध्ये या.
डाव आणि प्रतिडाव चालू आहे.
दत्ता उशीर झाला.
शिरसोडीची गाडी चाललेली आहे.
पोपट शिंदे शिरसोडी सरपंच यांच्यातर्फे आणि अभिमान शिंदे यांच्यातर्फे अनिल कचरे पैलवानला 500.
ए सोड, ए सोड.